शहरातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी Vision News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
ताकद सत्यता दाखवण्याची. Vision News, निर्भीड, निपक्ष, निस्वार्थ.
जुने नाशिक येथील खडकाळी भागात हॉटेल गरीब नवाजच्या मागील बाजूस असलेला जुना दुमजली वाडा मंगळवारी रात्री साडेआठच्या सुमारास कोसळला. या दुर्घटनेत अनेक जण ढिगाऱ्याखाली दबले होते. महापालिका अग्निशामक दलप्रमुख संजय बैरागी यांच्या नेतृत्वाखाली पन्नास जवानांनी तातडीने बचावकार्य सुरू केले व अडकलेल्यांना सुखरूप बाहेर काढले. मात्र चार वाहने ढिगाऱ्याखाली दाबली गेली आहेत. जखमींमध्ये मोहसिन खान वय वर्ष चाळीस, नासिर खान वय वर्ष पंचावन्न, अक्सा खान वय वर्ष सव्वीस, मुदस्सीर खान वय वर्ष एकवीस, आयेशा खान वय वर्ष पंधरा, आयेशा शेख वय वर्ष बारा, हसनैन शेख वय वर्ष सात व जोया खान वय वर्ष बावीस यांचा समावेश असून त्यांना जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. नगररचना विभागाचे संतोष जोपुळे, बांधकाम विभागाचे बीबी जाधव व स्थानिक नागरिकांनीही मदत केली. घटनेनंतर विभागीय अधिकारी राजाराम जाधव तसेच भद्रकाली पोलीस ठाण्याचे वरिष्ठ निरीक्षक राकेश चौधरी पोलिसांसह घटनास्थळी दाखल झाले. ढिगारा गुरुवारी महापालिकेतर्फे हटविण्यात येणार आहे.
माझं नाव सोमनाथ थोरात, लीडिंग फायरमन, अग्निशमन मुख्यालय, शिंगाडा तलाव. आमच्याकडे फोन आला की इथे वाडा पडलाय खडकाळी पोलीस चौकीच्या बाजूला आणि त्याच्यामध्ये लोक अडकलेले पाच ते सात. त्या हिशोबाने आम्ही अ, मुख्यालयातील पहिली क्यू आर व्ही रवाना केली आणि इथे येऊन बघितलं तर लोक, लेडीज आणि लहान मुलं वगैरे अडकलेले होते. तर आम्ही ते काढण्याचं काम सुरू करता करताच अजून बाकीचे सर्व केंद्रांचे आम्ही बंब बोलवले मदतीसाठी आणि आमचे पंचवटी, सिडको, के के वाघ आणि सर्वीकडचे बंब इथं आले. सर्वांनी मदत केली. सर्वांनी मिळून आम्ही ते सर्व जे अटकलेले लोक होते त्यांना काढले. साधारण सात लोक त्याच्यामध्ये अडकलेले होते, महिला, काही मुलं, असं सर्वांना ॲम्ब्युलन्सने आपण दवाखान्यात पाठवलंय. ते किरकोळ जखमी झालेले आहेत आणि छोट्या टू व्हीलर वगैरे चार ते पाच गाड्या आहेत त्या दबल्या होत्या मलब्याखाली. आणि पुढचं आमचे आता पुढील जे काम आहेत ते आमचे विभागीय अधिकारी साहेब व महापालिकेतले उच्चपदस्थ अधिकारी इथं पोहोचलेले घटनास्थळी आणि ते पुढची कारवाई करतायत.
अजून काही लोक आहे का आतमध्ये अडकलेले?
आता कोणीच नाही. आपण आजूबाजूचा का उपाय म्हणून पुढं काही रात्रीचा प्रॉब्लेम नको म्हणून आजूबाजूचे जे कनेक्टेड होते घरं त्यांना आपण आजच्या दिवस तिथं थांबायला नाही सांगितलं. खाली हॉटेल होतं, त्यांना पण आपण आज त्याच्यातनं बाहेर काढलेलं आहे. कोणालाच थांबायला सांगितलेलं नाही आजच्या दिवस.
Team Vision News, Nashik.